गणरायाच्या स्वागतासाठी निपाणी नगरी सज्ज. सजावटीचे विविध साहित्य उपलब्ध. व्यापाऱ्यांच्या मध्ये उत्साह. सर्वांचा आवडता सण म्हणून गणेश चतुर्थी या सणाकडे पाहिलं जातं. हा उत्सव अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपल्याने भाविकांमध्ये उत्साह संचारलेला आहे. गणरायाच्या स्वागतासाठी निपाणी बाजारपेठ विविध साहित्याने सजलेली आहे. यामध्ये गणेश, मखर, झुंबर, तोरण, लाइटिंग माळा, सजावटीची विविध स्वरूपातील साहित्याने बाजारपेठ ग्राहकांनी लक्ष वेधून घेत आहे. यापूर्वी झालेल्या पावसामुळे बाजारपेठेवर मंदीचं सावट निर्माण झालेलं होतं. त्यामुळे व्यापार होईल की नाही याची धास्ती व्यापारी वर्गाला लागलेली होती. मात्र गेल्या 4 दिवसापासून पावसाने चांगलीच उघडीप दिल्यामुळे बाजारपेठेमध्ये ग्राहकांची गर्दी वाढलेली दिसून येत आहे. त्यामुळे चांगला व्यापार होत असल्यामुळे व्यापारी वर्गातून समाधान व्यक्त केलं जात आहे. पुढील 2 दिवसात ग्राहक आणखी मोठ्या संख्येने खरेदीसाठी बाहेर पडण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवलेली आहे. तसेच बाजारपेठेमध्ये घरगुती गणेश मूर्तीसह सार्वजनिक गणेश मंडळांसाठी लागणाऱ्या गणेश मूर्ती विविध स्वरूपातील विक्रीसाठी दाखल झालेल्या आहेत. यावेळी माध्यमांशी बोलताना व्यापारी जमीरभाई म्हणाले, लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी सर्वजण उत्सुक झालेले असून खरेदीसाठी ग्राहकांच्याकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. विविध सजावटीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी गणेश भक्त मोठी गर्दी करत असून आपल्याकडे सजावटीसाठी लागणारे विविध साहित्य उपलब्ध असल्याचे माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं. निपाणीहून Jansandesh 24 न्यूजसाठी संजय कांबळे.
जमीर मिस्त्री बोलतो मी. मी ऑल इन वनचा ओनर आहे. आमच्याकडे गणपतीमध्ये खास लागणारे विविध रंगाचे फॅन्सी तोरण, हार, लटकन, विविध प्रकारचे गणपतीचे फेटे, आसन भरपूर प्रमाणात आमचे फॅन्सी लटकनमध्ये इनहाऊस स्वतःचं प्रोडक्ट आहे. त्यामध्ये झेंडूचे माळांचे लटकन, फॅन्सी तोरण, हार वगैरे सगळे अवेलेबल आहे. आणि
आता या पावसाळ्याच्या कालखंडामध्ये सध्या ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे तुमच्या दुकानाकडे?
ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद आहे, कारण की गेले 6 वर्षे झाले आम्ही या मार्केटमध्ये काम करतो आहे आणि याच्यामध्ये स्वतःच आमचं मॅन्युफॅक्चरिंग हा क्वालिटीमध्ये आहे. आम्ही जे काही प्रोडक्ट आहेत ते क्वालिटीमध्ये ठेवलेत. लोकांनी असे बरेचसे म्हणजे प्रोडक्ट आणलेत, पण याच्यामध्ये आमचे मॅक्झिमम इनहाऊस प्रोडक्ट आहेत, म्हणजे आम्ही स्वतः होममेड बनवलेले आहेत. आणि आम्ही म्हणजे होलसेलर म्हणून, ॲज अ डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतो आणि होलसेलर म्हणून आणि मॅन्युफॅक्चरिंग म्हणून पण काम करतो आहे, कारण की आमचा भरपूर ठिकाणी माल पण जातो आहे. धारवाड, हुबळी, इकडे कराड, सातारा, गांधीनगर, इतर भरपूर ठिकाणी आमचा माल जातो आहे.
हं. एकंदरीत आता खरेदीसाठी चांगला प्रतिसाद आहे तुम्हाला?
हां, भरपूर प्रमाणात चांगला प्रतिसाद, लोकांची तुफान गर्दी आहे.
हं.
ॲक्च्युली म्हटलं तरी लोकांना जसं ज्या पद्धतीनं मॅक्झिमम विक्री करता येईल त्या पद्धतीनं आम्ही विक्री करतो आहे आणि जेवढे मार्केटमध्ये आहेत त्याच्यापेक्षा बेस्ट रेट आम्ही मार्केटमध्ये देत आहे.
आणि तुम्ही आमच्या दुकानाला व्हिजिट केल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे.